पहिला प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? A Bhavani, B Tulja, C Shastra, D Jagdamba. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भवानी. पुढचा प्रश्न आहे, शिवरायांनी कोणत्या किल्ल्यावर स्वराज्याची स्था शपथ घेतली? A Shivneri, B Raireshwar, C Torna, D Raigad. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रायरेश्वर. पुढचा प्रश्न आहे, शिवरायांनी स्वराज्याची स्थापना कोणत्या कोणाच्या काळात केली? A Adilshah, B Aurangzeb, C Jaisingh, D यापैकी नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी औरंगजेब. पुढचा प्रश्न आहे, सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवरायांचा राज्याभिषेक कुठे झाला? A Raigad, B Torna, C Pratapgad, D Shivneri. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए रायगड. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवरायांना एकूण किती पत्न्या होत्या? ए दोन, बी चार, सी आठ, डी एक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आठ. पुढचा प्रश्न आहे, छत्र छत्रपती शिवरायांची शेवटची लढाई कोणती होती? पर्याय आहेत A Panipat, B Pavankhind, C Sangamner, D यापैकी नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी संगमनेर. पुढचा प्रश्न आहे, शिवरायांनी शाहिस्तेखानाची बोटे कुठे कापली? A Lal Mahal, B Sinhagad, C Agra, D Rajgad. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए लाल महल. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना किती मुले होती? ए चार, बी दोन, सी एक, डी सहा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दोन. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे नवनवीन जनरल नॉलेज महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.